नमस्कार. ही तूर आहे सावी, सावी एकशे अकरा तूर आहे. आणि आता इथं शेंड्यापर्यंत पहा, पूर्ण शेंगा पकडलेल्या आहे, म्हणजे कुठंच करपली नाही आहे, कुठंच काही नाही आहे. सर्व तुम्ही पाहू शकता पूर्ण. आणि हे जे तास आहे आपलं, किती फुटाचा तास आहे आपलं?
या आठ फुटाचं.
आठ फुटाचा तास आहे आणि दोन तास आपले चार फुटाचे आणि हे मधातला आपला आठ फुटाचा. अशा हिशोबाने जे तूर आहे, तूर पाहू शकता तुम्ही. या आतमध्ये या पहा, आता हे तूर खरोखर पाहण्यासारखी तूर आहे, आहे का नाही आहे? तुम्ही का म्हणता हो, कशा पद्धतीने आहे म्हणता? आता ह्याच्यातही सहा पाच दाणे सहा दाण्याची शेंग आहे जी आपल्याला दिसून राहिली इथे, हे पाहू शकता तुम्ही. हे या इकडे पूर्ण आठ फुटाचा पॅक झाला आहे अंतर. अशा हिशोबाची तूर आहे. फक्त कसं आहे तर नियोजन करावं लागते फवारणीमध्ये, बुरशीनाशक कीटकनाशक वेग बरोबर व्यवस्थित घ्यावं लागते. आपण याच्यामध्ये आता जेव्हा फुलावर होती तेव्हा एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक प्लस आपण बोरान आणि झिरो बावन्न चौतीस आणि तेरा पहिल्या याच्यात तेरा झिरो झिरो पंचेचाळीस म्हणजे दोन तीन फवारणीमध्ये आपण नियोजन घेतलेलं आहे. तर आपली फवारणी किती झाली याच्यामध्ये?
दोन फवारणी.
फक्त दोनच झाल्या का तीन झाल्या?
फक्त फक्त दोन.
दोनच झाल्या, दोनच फवारणी झाल्या.
दोनच.
आणि अशा हिशोबाचं आहे. आणि पाणी दिलं आपण, पाणी केव्हा दिलं होतं? पूर्ण फुलावर असताना पाणी दिलं, पूर्ण फुलात असताना पाणी दिलं ना.
पूर्ण. हा.
फुल गळ झाली का आपली?
नाही नाही.
हा, फुल गळ नाही झाली. पाणी असताना पाणी मागत होती तूर. तूर कसं आहे, तूर पाणी मागते तेव्हा आपल्याला पाणी द्यावं लागते. ते अशा पद्धतीची तूर आहे, आतमध्ये जाता येत नाही, पाहू शकता तुम्ही. आणि बूड पाहू शकता, दोन बूड तीन बूड अशाच हिशोबाची आहे. भाऊंना आपण पाच किलो दिली होती, पाच किलो त्यांनी लागवड केली आहे. आणि दुसरे आपल्या गावातले या इकडे पाहू शकता तुम्ही, कुठंच करपलेला दिसत नाही आहे. करपा किंवा बा शेवटलं जे आपलं हे फुल करपते इथलं, ते फुल नाही करपलं. अशा पद्धतीची सावी आहे. सावी बेस्ट वाटते, थोडी पंधरा दिवस लेट येते पण माल आले एक नंबर. अशा पद्धतीची आहे. पहा, तूर लागली कोणाला तर सांगा, तूर भेटून जाईल. सावी एकशे अकरा चांगला प्लॉट बसलेला आहे. तुमचं नाव सांगा हो.
शुभम भगवंत खडसे.
खडसे, गाव एक आंबा यांची तूर आहे.
एकांबा.
हे अशा पद्धतीची तूर झाली आहे. एक आंबा हे देवी तालुक्यामध्ये येते, वर्धा जिल्हा, बरोबर आहे?
हं.
पाहू शकता तुम्ही, सर्वच प्लॉट बढिया बसला आहे.
आणि याच्यामध्ये पाच दाण्याची शेंग भरपूर आहे. सर्वात जास्त पाच दाण्याची शेंग आहे. चार दाणे, पाच दाणे, कुठं कुठं सहा दाण्याची शेंग आहे. हे सहा दाण्याची शेंग पहा आता, सहा दाण्याची पण याच्यात शेंग आहे. जास्तीत जास्त चार दाणे, पाच दाणे, सहा दाणे अशा पद्धतीचं हे. तर फक्त नियोजन करावं लागते बरोबर, काही होत नाही. आणि यावर्षीचं वातावरण सर्वात बेस्ट वातावरण भेटलं आपल्याला. बेस्ट म्हटलं म्हणजे कसं, धुयारी नाही पडली जास्त, त्याच्यामुळे फुल करपा नाही झाला, फुल करपलं नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की थंडीचं वातावरण जास्त असल्यामुळे, वातावरणामध्ये थंडीचं वातावरण असल्यामुळे अळीचं प्रमाण जास्त नाही झालं, बरोबर आहे. अळीचं प्रमाण जास्त नाही झाल्यामुळं तुमची तूर अशा पद्धतीची आहे. चला, ठीक आहे.